नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराज आज तुम्हाला म्हणत आहेत की बाळा, तू आज तयार राहा, तुझ्या घरी मी येत आहे. तुझ्या सर्व इच्छा आज पूर्ण होताना तुला दिसून येतील. फक्त तुझा माझ्यावर विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐक. आज तुझा सोन्याचा दिवस होईल. लक्षात ठेव, जीवनात परिवर्तन हाच जगाचा नियम आहे. एका क्षणात तुम्ही करोडोचे मालक होता तर दुसऱ्या क्षणात तुमच्याजवळ काहीही नसते. वाईट गोष्टी छोट्या असो किंवा मोठ्या, त्या नेहमीच विनाशाचे कारण बनतात. कारण जहाजामध्ये छोटे होल असो किंवा मोठे, ते जहाजाला बुडवतेच. म्हणून कधीच स्वतःला कमजोर समजू नका. जर तुम्ही पडला तर उठण्याचा प्रयत्न करा. लढा पूर्ण निष्ठेने, कर्तव्याने कर्म करा. बाकी सगळे देवावर सोडा. देव तुमच्या पाठीशीच आहे, तो तुमचे रक्षण करत आहे. तुमचेही जर स्वामींवरती प्रेम आणि विश्वास असेल तर स्वामी आई तू माझे असेच रक्षण कर, मला साथ दे अशी कमेंट करा. स्वामी आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत राहील आणि आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, भाग्यवान ठराल. पुढे स्वामी म्हणतात, बाळा सेवा सगळ्याची करा, पण आशा कोणाकडूनही ठेवू नका. कारण सेवेचे योग्य मूल्य देव देतातच. फक्त सुंदरता ही आपल्या दृष्टिकोनामध्ये असते. काहींना चिखलात उमललेले कमळ सुद्धा आवडते, तर काहींना चंद्रावर पण डाग दिसतात. कारण अहंकार आणि संस्कारामध्ये फरक आहे. अहंकार दुसऱ्यांना कमी लेखून खुश होतो, तर संस्कार स्वतः कमीपणा घेऊन खुश होतात. जे लोक बुद्धीने विचार करायचा सोडून भावनेमध्ये वाहत जातात त्यांना कोणीही मूर्ख बनवू शकते. आणि ज्यांना स्वतःचे मन नियंत्रित करता येत नाही त्यांच्यासाठी ते काम म्हणजे शत्रूने केलेल्या कामासारखे आहे. जिथे तुम्हाला कुणीही आदर देत नाही अशा ठिकाणी थांबणे चुकीचे आहे. मग ते कोणाचे घर असो किंवा कोणाचे मन. फक्त जगासमोर जिंकणारच माणूस तोच विजेता नसतो, तर कोणत्या नात्यामध्ये कधी आणि केव्हा हार मानायची असते हे ज्याला समजते तो सुद्धा विजेताच असतो. आता रडणे बंद करा आणि स्वतःच्या अडचणीशी स्वतः लढायला शिका. कारण साथ देणारे स्मशानाच्या पुढे जात नाहीत. तेव्हा सत्य आणि असत्यामध्ये लढाई होते तेव्हा सत्य एकटाच उभा असतो आणि असत्याच्या मागे लोकांची फौज उभी असते. पण कोणाचाही उदय अचानक होत नाही, तर सूर्यसुद्धा हळूहळूच वर येतो. सहनशीलता आणि तपस्या ज्यामध्ये आहे तोच यशाचे शिखर गाठू शकतो. पण रागामुळे भ्रम तयार होतात, भ्रमामुळे बुद्धी नष्ट होते, बुद्धिभ्रष्ट झाल्यामुळे तर्क नष्ट होतो आणि तर्क नष्ट झाला की माणसाचे अधपतन होते. म्हणून नेहमीच धीर धरा. कधी कधी आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी खूप वाईट काळातूनही जावे लागते. माणूस ज्या रूपामध्ये देवाची आठवण काढतो देव त्या रूपामध्येच त्याला दर्शन देत असतात. तुम्हालाही स्वामींचे दर्शन घ्यायचे असेल तर स्वामी आई मला तू भेट दे, दर्शन दे अशी कमेंट करा. तसेच संपूर्ण अक्कलकोट दर्शन घेण्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करून पहा, तुम्हाला घरी बसून अक्कलकोट दर्शन होईल. स्वामी म्हणतात की बाळा, आयुष्यामध्ये तुम्ही किती बरोबर आहात आणि किती चुकीचे आहात हे फक्त दोन लोकांना माहीत आहे. एक म्हणजे तो परमात्मा आणि दुसरी म्हणजे तुमचा अंतरात्मा. स्वतःला होणाऱ्या त्रासासाठी जगाला कधीही दोष देऊ नका. स्वतःच्या मनाला समजावा, तुमच्या मनाचे परिवर्तन हेच तुमच्या दुःखाचं अंत आहे. जेव्हा कोणी तुमचा हात आणि साथ देणे सोडून देते त्यावेळी देव तुमचे बोट नक्कीच पकडण्यासाठी कोणाला तरी पाठवतो आणि त्याचे नाव स्वामी आहे. कोणी काहीही बोलले तरी स्वतःला शांत ठेवा, कारण ऊन कितीही कडक असले तरी समुद्र मात्र आटवू शकत नाही. जेव्हा आपल्याला कुटुंबातील सदस्य परके वाटू लागतील आणि परके लोक आपले वाटू लागतील त्यावेळी समजून घ्या की आपल्या विनाशाची सुरुवात झाली आहे. कोणत्याही व्यक्तीला पूर्ण समजून घेतल्याशिवाय दुसऱ्याच्या बोलण्यामध्ये येऊन त्याच्याबद्दल चुकीचे मत बनवणे मूर्खपणा आहे. त्या दिवशी तुमच्या सगळ्या चिंता संपून जातील ज्या दिवशी तुम्हाला विश्वास होईल की आपले सगळे काम ईश्वराच्या मर्जीने चालत राहते. कारण शांत राहणे सगळ्यात चांगले असते, पण असे शांत राहणे काय कामाचे जे तुमचे अस्तित्व संपवून टाकेल. शांत राहणे तुमची ताकद पण आहे, कमजोरी पण आहे. फक्त तुम्हाला एवढे कळले पाहिजे की कधी शांत राहायचे आणि कधी बोलायचे. कारण शांत राहणाऱ्या व्यक्ती याच प्रत्येक वेळी इतिहास घडवत असतात. वाजणारे नाणे हे नेहमीच कमी किमतीचे असते आणि नोटा या शांत राहतात पण त्यांची किंमत जास्त असते. पण कधीही झाडासारखे आयुष्य जगू नका, कारण लोक त्या झाडाचे फळं पण खातात आणि त्याच झाडाला दगडही मारतात. काही लोक तोंडावर इतके खोटं आणि गोड बोलतात की त्यांना असे वाटते की त्यांचे वागणे कोणालाच कळत नाही. त्यामुळे अशा लोकांपासून नेहमी सावध राहा आणि जर एखादी व्यक्ती तुमच्यासोबत वाईट वागली असेल तर लगेच नाते तोडण्याची घाई करू नका. थोडा वेळ घ्या, विचार करा, नाहीतर नंतर त्याचा तुम्हालाच पश्चाताप होईल. कारण आईशिवाय घर अपूर्ण असते आणि वडिलाशिवाय आयुष्य अपूर्ण असते. तुमचेही तुमच्या आई वडिलावर प्रेम असेल तर देवाला प्रार्थना करा की स्वामी आई, माझ्या आई वडिलांना सुखात ठेव, त्यांचे रक्षण कर.
कारण नशीबवान आहेत ते सर्वजण ज्यांच्या डोक्यावर आई वडिलांचा हात असतो. कसं आहे ना, सगळ्यांना आपण एकाच वेळी खुश ठेवू शकत नाही. त्यामुळे सर्वात पहिले तर लोकांना खुश ठेवणे बंद केले पाहिजे, कारण तुम्ही सगळ्यांना खुश ठेवू इच्छिता आणि ते तुमचा वापर करून घेत असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःला महत्त्व द्यायला शिका. तिसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळी हो म्हणणे बंद करा. आधी स्वतःची इज्जत करा, मग दुसऱ्याची. आकाशात उडणारे पक्षीसुद्धा कधी घमंड करत नाहीत, कारण त्यांनाही माहीत आहे की आकाशात कायम थांबता येत नाही, शेवटी जमिनीवरच यावे लागणार आहे. म्हणून कदर करा त्यांची जे मनापासून तुमची काळजी घेतात, नाहीतर काळजी घेणारे कमी आणि त्रास देणारे जास्त असतात. कधीही कोणासमोर तुमच्या गोष्टीचे स्पष्टीकरण देऊ नका, कारण ज्यांना तुमच्यावर विश्वास आहे त्यांना तुम्ही सफाई आणि स्पष्टीकरण देण्याची काही गरजच नाही, आणि ज्यांना तुमच्यावर विश्वासच नाही त्यांना कधीच तुमचे पटणार नाही. मग कधीही वेळेवर आणि नशिबावर घमंड करू नका, कारण दिवस हे प्रत्येकाचेच बदलत असतात. आपले दुःख प्रत्येकाला सांगत बसू नका, कारण प्रत्येकाकडे मलम नसतो, परंतु प्रत्येकाकडे मीठ मात्र असते आणि ते तयारच असतात तुमच्या जखमेवर मीठ चोळायला. म्हणून आयुष्यात असे जगा की तुम्हाला कमी लेखणारे लोक एक दिवस तुमची ओळख सांगत फिरले पाहिजेत. पण कधीच शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चप्पलला कधीही नाव ठेवू नका, कारण भाकरी आज जरी शिळी आहे पण काल तिने आपले पोट भरले होते, आणि चप्पल आज तुटली आहे पण तिने काल आपल्याला आधार दिला होता. म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती ही फार मोलाची आहे आणि तिची किंमत ही वेळ आल्यावरच कळते. जर कोणी तुमचा वापर करून घेत असेल तर या तीन गोष्टी तुम्ही नेहमीच लक्षात ठेवाव्या, कारण पूर्ण 9 महिने लागले आहेत तुमच्या आईला तुम्हाला जन्म द्यायला. कोणाला इतकाही हक्क देऊ नका की ती एका सेकंदात तो तुमचे मन दुखावेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.